वाढदिवस साजरा करत शाळेला दिली बालसाहित्याची पुस्तकं भेट. अंश बसापुरे याच्या तिसऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने समाजोपयोगी उपक्रमातून वाचन संस्कृतीला चालना. गुढीपाडवा प्रवेश वाढवा मोहिमेचा शुभारंभ.
तुर्केवाडी येथील कुमार विद्यामंदिर शाळेत पुस्तक भेट वाढदिवस ग्रेट या उपक्रमाची सुरुवात कुमार अंश महेश बासापुरे यांच्या तिसऱ्या वाढदिवसाच्या निमित्ताने करण्यात आली. वाढदिवसाचा खर्च टाळून शाळेला बाल साहित्याची पुस्तके भेट देत विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्या भक्ती बासापुरे आणि पत्रकार महेश बासापुरे यांनी सामाजिक जाणीवेतून हा उपक्रम राबवत असल्याचा मुलाचा वाढदिवस समाजोपयोगी पद्धतीने साजरा केला. यावेळी मुख्याध्यापक ए. के. पाटील यांनी वाचन संस्कृती वाढवण्यासाठी शाळेने घेतलेल्या उपक्रमाचं महत्त्व पटवून देत सांगितलं. शाळेची इमारत जितकी महत्त्वाची तितकीच तिची ग्रंथसंपदाही महत्त्वाची असते. त्यामुळे प्रत्येकानेच अशा उपक्रमात सहभाग घ्यावा. यावेळी सरपंच संजना ओऊळकर, ग्रामपंचायत सदस्य कौशल बांदिवडेकर, प्रकाश बासापुरे, सचिन मल्लापगोळ, रमेश बासापुरे, तन्वी बासापुरे यांच्यासह शिक्षक विलास पाटील, वसंत पाटील, अलका पाटील, विद्या कदम, सुजाता धुडुम, भारती भोसले, मारुती मातोंडकर, अंगणवाडी सेविका आणि विद्यार्थी उपस्थित होते. बासापुरे कुटुंबियांनी अंगणवाडीतील विद्यार्थ्यांसाठी पाण्याच्या बाटल्या वाटप केल्या आणि खाऊही दिला. त्यांच्या उपक्रमशील कृतीचं गावात सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी गुढीपाडवा प्रवेश वाढवा या मोहिमेचा शुभारंभही करण्यात आला. मराठी शाळेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा यासाठी आवाहन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी भक्ती बासापुरे यांनी सांगितलं की वाढदिवस म्हणजे केक, गिफ्ट, पार्टी एवढ्यावर न थांबता समाजासाठी काहीतरी करण्याची संधी आहे. ही संकल्पना कृतीत उतरवली याचं समाधान वाटतं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.